एक चांगला शिक्षक किंवा गुरु हा दिव्यासारखा असतो, जो स्वतः जळत राहतो आणि इतरांना प्रकाशित करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये या यूट्यूब लाईव्हमध्ये मी माधव जगताप तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता एक महत्त्वाचा विषय मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे आणि तो विषय आहे शिक्षक भरती संदर्भामध्ये. कारण शिक्षक भरती आता नुकतीच मोठ्या प्रमाणावरती झाली आणि आता बरेच इच्छुक उमेदवार हे शिक्षक भरतीच्या पुढच्या टीईटीची वाट बघत आहेत. पुढची टीईटी किंवा टीईटी झाल्यानंतर tet कधी होईल याबाबत त्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहेत आणि त्या संबंधीचा एक महत्त्वाचा खुलासा आज मी करणार आहे की जेणेकरून जे टीईटीची तयारी करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही अपडेट अतिशय महत्त्वाची ठरू शकते. तर काय अपडेट आहे आजच्या वर्तमानपत्रांमध्ये ज्या बातम्या लागलेल्या आहेत त्या बातम्या जर तुम्ही अभ्यासल्या बघितल्या तर तुम्हाला लक्षामध्ये येईल की या पदभरती संदर्भामध्ये इष्टापत्ती कशाची फेब्रुवारीची टीईटी मे मध्ये म्हणजे फेब्रुवारीमध्ये ही परीक्षा होणं अपेक्षित होतं, परंतु ते आता कधी होऊ शकते तर मे महिन्यामध्ये ही परीक्षा होऊ शकते. उमेदवारांना तयारीसाठी आणखीन वेळ मिळाला आहे असा खुलासा इथं करण्यात आलेला आहे. ॲक्च्युली बघा काय म्हटलेलं आहे, राज्य परीक्षा परीक्षा परिषदेतर्फे फेब्रुवारी महिन्यामध्ये टीईटी परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले होते. मात्र मराठी, इंग्रजी व उर्दू या तीनही वेगवेगळ्या माध्यमातून परीक्षा घेण्यात काही तांत्रिक अडचणी येत आहेत. काय तांत्रिक अडचण आहेत अडचणी आहेत याबाबतचा खुलासा नाहीये, परंतु ते म्हणून टाकलेलं आहे. ठीक आहे, तर असल्यामुळे या परीक्षा लांबणीवर पडली. आता कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू होऊ शकते आणि त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांसह केंद्र सुद्धा उपलब्ध होणार नसल्याने टीईटी निवडणुकीनंतर मे महिन्यात होण्याची चिन्ह आहेत. परीक्षा लांबली तरी त्याचा फायदा उमेदवारांना तयारीसाठी होईल असं ते म्हणतायत. राज्य परीक्षा परिषद वर्षातून दोनदा घेतली जाते, परंतु एकदाही दोनदा घेतली गेली नाहीये. ठीक आहे, राज्य परीक्षा परिषद वर्षातून दोनदा घेण्याचं हे आता सांगितलेलं आहे. आणखीन एक महत्त्वाची अपडेट याच्यामध्ये काय की ऑफलाईन परीक्षा घेण्याबाबत शासनाची मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. आता डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी काय स्टेटमेंट दिले बघा. परिषदेतर्फे कार्यशाळा घेण्यात येणार आहे, प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निविदा आदी प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. ही सगळी प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. निवडणूक आचारसंहिता, परीक्षेसाठीची शिक्षकांची उपलब्धता यामुळे थोडासा विलंब झाला तरी मे महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे ही परीक्षा जी आहे होऊ शकते किंवा मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात टीईटीचे नियोजन होईल. तर जे उमेदवार या परीक्षेसाठी इच्छुक आहेत त्या सर्वांनी आता तयारीला लागायचं आहे. कारण जरी म्हटलं मे महिन्यामध्ये तरी आता मार्चमध्ये आपण आहोत आणि उन्हापुरा दीड दोन महिने तुमच्या हातामध्ये आहेत आणि चांगल्या तयारीसाठी हा कालावधी आपल्याला उपयुक्तपणे वापरता येईल आणि या होऊ घातलेल्या टीईटी परीक्षेमध्ये आपल्याला चांगलं यश मिळवता येईल. अशाच वेगवेगळ्या बातम्या लागल्यात. ही दिव्य मराठीची आहे, लोकमतची आहे. शिक्षकांच्या परीक्षेचे वेळापत्रक सादर करा असं काय म्हटलेलं आहे बघा बातमीमध्ये. राज्यातील शिक्षक भरती संदर्भामध्ये शिक्षक पात्रता टीईटी आणि शिक्षक अभियोग्यता टी I T TET, ठीक आहे, चाचणी परीक्षा दोन हजार तेवीस केव्हा घेणार अशी विचारणा करून खंडपीठाचे रवींद्र घुगे, न्यायमूर्ती आर एम जोशी यांनी या चाचणी परीक्षांचे वेळापत्रक रोडमॅप पाच एप्रिल पर्यंत सादर करण्याचे आदेश मंगळवारी राज्य शासनाला दिलेले आहेत. पाच एप्रिल पर्यंत पाच एप्रिल पर्यंत तुम्ही हे सगळे रोडमॅप जो आहे या परीक्षेचा तो रोडमॅप तुम्ही डिक्लेअर करायचा आहे. म्हणजे टी ई टी कधी होणार, tet कधी होणार आणि त्यांच्या तारखा काय असणार याबाबतचे सगळा रोडमॅप जो आहे तो तत्काळ जाहीर करण्याचे आदेश हे माननीय उच्च न्यायालयानं राज्य शासनाला दिलेले आहेत. त्यामुळे आता टी ई टी आणि tet या दोन्ही परीक्षांच्या बाबतीमध्ये तुम्ही तयारीला लागा. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आता घाळ बसून चालणार नाही, त्यांनी आपल्या तयारीला आता दिशा किंवा वेग देण्याची वे वेळ आलेली आहे. बघा, या संदर्भामध्ये शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. याचिकेमध्ये म्हटल्यानुसार राज्य शासनाने दोन हजार सतरा पासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत सुरू केलेली आहे आणि यापूर्वी दोन हजार सतरा पासून टी ए आय टी म्हणजे tet मध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जाते. यापूर्वी दोन हजार सतरा मध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली, त्या आधारे दोन हजार एकोणीस ची ला शिक्षक भरती झाली. दोन हजार सतरा ते बावीस यापर्यंत अभियोग्यता चाचणी झाली नाही. उच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये एक सुमोटो जनहित याचिका दाखल करून वर्षातून किमान दोन वेळा अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश शासनाला दिले. ती याचिका प्रलंबित आहे. त्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने टी I T TET दोन हजार बावीस चाचणी परीक्षा जानेवारी जे आहे फेब्रुवारीमध्ये दोन हजार तेवीस मध्ये घेतली आणि त्या आधारे आत्ताची झालेली शिक्षक भरती तुम्ही सगळ्यांनी बघितली. बऱ्याच आपल्या मित्रांचं सिलेक्शन त्या प्रोसेसमध्ये झालेलं आहे, त्या सगळ्यांचं अभिनंदन सुद्धा आपण सर्वांनी केलं. आता अशाच बातम्या इतरही वर्तमानपत्रामध्ये लागलेल्या आहेत. आजच्या पुण्यनगरी असेल किंवा लोकसत्ता असेल, लोकसत्तेमध्ये सुद्धा आहे पाच एप्रिल पर्यंत शिक्षक भरती चाचणीचे वेळापत्रक सादर करा असा स्पष्ट आदेश हा माननीय उच्च न्यायालयानं आपल्या राज्य शासनाला दिलेला आहे. त्यामुळं टी ई टी ही जी एक्झाम आहे अतिशय महत्त्वाची एक्झाम आहे. ती पात्रता परीक्षा जरी असली तर त्याचं इम्पॉर्टन्स मोठं आहे, त्याच्या आधारेच आपल्याला tet देता येते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लागलीच तयारी लागा आणि यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या सगळ्यांसाठी आपण आगामी काळामध्ये या परीक्षेच्या संदर्भामध्ये लागणारा सगळे अपडेट्स आणि त्यासोबत जे विषय आहेत अभ्यास विषय, त्या अभ्यास विषयांचं तज्ज्ञांमार्फत रोज व्हिडिओ जे आहेत ते इथं येणार आहेत. तर लागलीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे तुमच्या कुटुंबातले किंवा परिवारातले मित्रांमध्ये कोणी जर टी ई टी किंवा tet किंवा शिक्षक भरतीची तयारी करत असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणखी एक मोठी अनाउन्समेंट तुमच्या सर्वांसाठी आहे आणि ती म्हणजे एनपीटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आकम आपण जे आहेत आगामी जी तुमची बॅच आहे त्या बॅचसाठी प्रयत्न केलेले आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची आमच्याकडे मागणी होत होती की लवकरात लवकर बॅच सुरू करा. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आम्ही इन्फिनिटीच्या माध्यमातून टी ई टी दोन हजार चोवीसची गुरु नावानं बॅच सुरू करत आहोत आणि या बॅचच्या अधिक माहितीसाठी इथं लाईनवरती जे नंबर फिरतायत त्या नंबरवरती तुम्ही लागली संपर्क करा. त्यासोबत आमचा जो टेलिग्राम चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्या बॅचच्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतील, या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा ते अवेलेबल होतील. त्यासोबत टी ई टी आणि tet या दोन्हीही परीक्षांच्या बाबतीमध्ये तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर हे यूट्यूब लाईव्ह संपल्यानंतर कमेंटमध्ये टाकून द्या, त्यावरती सुद्धा आपण नक्की व्हिडिओ बनवू आणि तुमच्या शंकांचं समाधान नक्की करू. तर सगळ्यांना या परीक्षांच्या उत्तम तयारीसाठी अपडेट मिळाली आहे. आता तयारीला लागा, आता थांबून चालणार नाही. ठीक आहे, बाकी तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, तुम्ही शिक्षक होणार आहात, त्यामुळं तयारीचा पार्ट काय असतो हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे. तर तुम्हा सगळ्यांना चांगल्या तयारीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.